आष्टी विधानसभा निवडणूक रणधुमाळी चांगलीच चर्चेची ठरली. आष्टी, पाटोदा आणि शिरूर हा मराठवाड्यातला सर्वाधिक मोठा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये एकूण सतरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे, विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे महेबुब शेख सह सतरा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मतदान अतिशय चुरशीने झालं, त्र्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. आणि कशा पद्धतीने ही निवडणूक पार पडली, आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार उत्तम बोडखे आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने ही निवडणूक पार पडली, काय सांगा?
आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक झाली तर हे यामध्ये ही निवडणूक चौरंगी झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने अ, माजी मंत्री सुरेश धस आणि माजी आमदार भीमराव धोंडे या दोघांमध्ये अ, चुरशीची फाईट झालेली दिसून येत आहे. आता उद्या मतमोजणी होणारच आहे, त्यामुळे उद्या निकाल स्पष्ट होईल. परंतु एकंदरीत परिस्थिती तिन्ही तालुक्याच्या मताची परिस्थिती पाहता अ, भीमराव धोंडे साहेब यांना मला वाटतं की एक पाच एक हजाराच्या मताने ते निसटता विजय त्यांचा होईल असं मला वाटतंय.
आपल्यासोबत ज्येष्ठ राजकीय आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अण्णासाहेब चौधरी आहेत, त्यांना विचारू की मागील अनेक निवडणुका तुम्ही बघितल्यात, पण यंदाची ही निवडणूक कशा पद्धतीने झाली, काय वाटतं?
या वर्षीची जी निवडणूक आहे ही निवडणूक भविष्यामध्ये अशी होईल असं वाटत नाही. त्याचं कारण या ठिकाणी तीन पक्षाचे तीन उमेदवार आणि एक अपक्ष उमेदवार या चौरंगी लढत झालेली आहे. आणि या चौरंगीमध्ये आमची जी पार्टी आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवारसाहेब गट. या ठिकाणी आम्ही पार्टीनं महेबूब शेख शिरूरचे उमेदवार दिले होते. नवीन चेहरा आणि अनेक वर्षापासून पाटोदा शिरूरला संधी मिळाली नाही हे लक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली होती. आमची जी लढत आहे ती ज्या वेळेस राष्ट्रवादी पार्टीच्या दोन पार्ट्या झाल्या त्यामध्ये खरी राष्ट्रवादी कोणती खोटी कोणती हा भाग वेगळा, परंतु खरी लढत आमची घड्याळाशी होती. पण घड्याळाचं काय होतंय हे सांगता येत नाही. पण आम्ही निश्चित उद्याच्या निवडणुकीमध्ये चुरशीच्या लढत लढतीमध्ये आम्ही आहोत.
अजून आपल्यासोबत युवक पत्रकार आहेत, त्यांना विचारू की आष्टी पाटोदा या शिरूर मतदारसंघाची निवडणूक कशा पद्धतीने पार पडली, या निवडणुकीकडे कसं बघता?
हे विधानसभेच्या निवड निवडणुकीमध्ये चौरंगी लढत जरी झाली असली तर ही निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे. यामध्ये कोण जिंकेल हे निश्चित आत्ता तरी सांगता येणं शक्य नाही, परंतु ह्या निवडणुकीमध्ये समाजानं आता कौल दिलेला आहे की अशा व्यक्तिमत्वाला कौल दिला असेल की जो कुणी आपल्यामध्ये असेल, आणि तो आपल्याशी निगडीत असेल, आपल्याशी जवळीक असेल त्याची, अशा उमेदवाराची चॉईस केली असावी, असं माझं वैयक्तिक मत आहे.
आपल्यासोबत अ, युवक नेते आहेत, ते सामाजिक क्षेत्रामध्ये पण काम करतात आणि राजकीय क्षेत्रात असतात. काय वाटतं या निवडणुकीकडे कशा पद्धतीने बघता?
आताच जे ज्येष्ठ पत्रकारांनी सांगितलं की ही चुरशीची निवडणूक झालेली आहे, ही त्यांची बा म्हणजे त्यांचं मत अतिशय खोटं आहे. ही निवडणूक वन साईड झालेली आहे आणि मोठ्या मताधिक्याने माजी मंत्री सुरेश अण्णा धस यांचा विजय होईल. कारण त्यांची जनसामान्यात असलेली जी प्रतिमा आहे, लोकात मिसळण्याची जी कला आहे, वंचित, दीन, दलित, बहुजन आणि ज्यांना कोणी वाली नाही त्या सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारा एकमेव नेता जर कोण असेल तर ते सुरेश अण्णा आहेत. आणि ह्या निवडणुकीच्या कार्य कालखंडामध्ये मी पण बऱ्याच गावांना त्या ठिकाणी जाण्याचा योग आला. त्या स सगळी परिस्थिती जर पाहिली तर ही निवडणूक फार मोठ्या फरकाने अण्णा जिंकतील. कारण ह्या मतदारसंघामध्ये जे जातीवादाचं फॅड निर्माण झालं होतं त्या फॅडाला अण्णांनी त्याच पद्धतीने त्याला चाणक्य नीतीने उत्तर दिलेलं आहे आणि त्या त्यामुळं त्यांची या ठिकाणची जी विजय आहे तो फार मोठ्या मताधिक्याने होणार आहे.
एकूण आपल्या या मतदारसंघामध्ये अतिशय चुरशीची निवडणूक झाली असल्याचं बोललं जातंय. तुम्ही अनेक निवडणुका या अ, आष्टी मतदारसंघामध्ये बघितल्या असतील, परंतु यंदाची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर फोकस झाली? जे विकासात्मक मुद्दे होते ते समोर आले का? आरोप प्रत्यारोप कशा पद्धतीने रंगले, काय सांगा?
ही विधानसभा निवडणूक अ, जास्त विकास कामावर न होता अ, एकमेकाचं आरोप प्रत्यारोपावर जास्त रंगली आणि विशेषतः रनिंग आमदार म्हणजे विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे हे रनिंग आमदार असताना अ, ते त्यांचं असं म्हणावं असं काम चांगलं झालं असलं तरी ते काम त्यांचं फोकसमध्ये न येता इथं आरोप प्रत्यारोप ही निवड- निवडणूक झालेली आहे. अ, विशेषतः माजी मंत्री सुरेश धस आणि बाळासाहेब आजबे यांच्यात आरोप प्रत्यारोप जास्त रंगले आणि मतदारामध्ये ते करमणुकाचा विषय झाला. विकास मुद्दा हा मतदारांपर्यंत गेलेला नाही आणि या निवडणुकीमध्ये राज्याचं नेतृत्व करणारे असे युवा नेतृ नेते अ, महेबुब शेख यांना शरद पवार साहेबांनी संधी दिली, त्यांना उमेदवारी दिली आणि एक मुस्लिम चेहरा देऊन त्यांनी मुस्लिमाचं मत या जिल्ह्यात आणि महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. त्यांनाही चांगली मतं होतील, तुतारी सुद्धा चांगली स्पर्धेत आहे. परंतु अ, विद्यमान आमदारांचं असं म्हणावं का काम चांगलं होऊन सुद्धा विद्यमान आमदारात थोडंसं अ, या चुरशीच्या लढतीमध्ये मागे पडलेले दिसतात आणि आता ही फाईट जी झालेली आहे ती चुरशीची फाईट माजी मंत्री सुरेशराव धस आणि भीमरावजी धोंडे साहेब यांच्यामध्ये झालेले दिसून येत आहे. आणि उद्याच्या निकालाच्या अगोदर तुम्ही आम्हाला विचारल्यामुळं माझं एक अनुभवातून मला असं वाटतं की निसटता विजय धोंडे साहेबांचा अल्पमताने विजय होईल असं वाटतं. कारण त्यांचा स्वभाव, त्यांचं जरी काही कोणाचं चांगलं करता आलं नाही तर त्यांनी कोणाचं वाईट केलं नाही, म्हणून त्यांनी मतदार त्यांच्याकडे आकर्षित झालेले आहेत आणि त्यांना एकदा पाचव्यांदा संधी मिळेल असं मला असं वाटतं.
एकूणच हे होते ज्येष्ठ पत्रकारांनी आपला अंदाज मांडलाय आणि गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारण बघताय, विविध आमदारांसोबत पण काम केले. एक राजकीय विश्लेषक म्हणून ही निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर फोकस झाली, काय सांगाल?
ही निवडणूक आम्ही ज्यावेळेस प्रचार केला त्यावेळेस कोणत्याही आष्टी तालुक्यातल्या कोणत्याही पुढाऱ्यावर कसल्याही प्रकारचं भाष्य आम्ही केलं नाही. आम्ही फक्त दोनच मुद्द्यावर बोललो, हे सरकार शेतकऱ्यांसाठी काही करत नाही आहे आणि त्यामधून आम्ही एक पटवून दिलं की सोयाबीनचा भाव हा सहा हजारावरून डायरेक्ट साडेतीन हजारावर येतो आणि सोयाबीनच्या तेलाचा डब्बा हा पंधराशे रुपयावरून तेवीसशे रुपयावर जातो. म्हणजे ही तफावत फार अडीअडचणीची आहे. दुसरी महत्त्वाची बाब, हे सरकार आल्यानंतर जो सदोतीस रुपये दुधाचा भाव होता तो बावीस रुपयावरती आला आणि पाच रुपये सरकारनं अनुदान दिलं, तेही शेतकऱ्यांच्या पदरात अद्याप पडलेलं नाही. फक्त एकच महिन्याचं अनुदान मिळालं. म्हणजेच मला यामधून काय सांगायचं आहे, बावीस आणि पाच सत्तावीस झाले, पण तरीही आज तारखेपर्यंत या दूध उत्पादक दूध उत्पादकांना आष्टी पाटोदा शिरूरच नव्हे तर महाराष्ट्रामधील प्रत्येक ज्याच्या घरी दूध काढलं जातंय त्याला दररोज एक लिटरला दहा रुपयाचा फटका आज बसत आहे. तो फटका शेतकऱ्यांनी या कालच्या निवडणुकीच्या माध्यमामधून मतामधून काढलेला आहे. सर्वसामान्य माणसाने आणि शेतकऱ्यांनी निश्चित या महाविकास आघाडीलाच मतं दिलेले आहेत. उद्याचा निकाल दोन तीन वा तीन वाजून तीस मिनिटापर्यंत आपल्याला एक अंदाज येईल कोण निवडून येत आहे.
एकूणच आपण पाहिलं की चुरशीची निवडणूक झालेली, कोणते मुद्दे ह्याच्यामध्ये प्रभावी ठरले असावेत, काय वाटतं?
यामध्ये या निवडणुकीमध्ये प्रभावी मुद्दे एवढेच ठरले की या मतदारसंघात पुन्हा एकदा लोकसभेसारखा जातीचा फॅक्टर या ठिकाणी पाहायला मिळाला आणि जातीच्या फॅक्टरमध्ये या ठिकाणी मतं डायव्हर्जन झाली आणि हे डायव्हर्जन झालेली मतं आता कुणाच्या पारड्या पारड्यात पडतायत हे आता खरं उद्या उद्याच्या निवडणुकीमध्ये पाहावं लागेल आपल्याला.
आपण अजूनही काही अ, पदाधिकारी त्यांना विचारू, कोणते मुद्दे यामध्ये प्रामुख्याने चर्चेले गेले, आरोप प्रत्यारोप झाले, काय वाटलं तुम्हाला?
ह्यामध्ये प्रामुख्याने सुरेश अण्णांनी जे कोविडमध्ये काम केलं तोही मुद्दा सर्वसामान्य जनतेला भावला. इथं बिबट्याचा बिबट्यामध्ये काही लोकांची त्या ठिकाणी त्यांचा जीव गेला. त्या बिबट्याच्या हल्ल्यातून वाचवण्यासाठी रात्री बेरात्री सुद्धा अण्णांनी त्या ठिकाणी सतर्कता दाखवली, तोही भावला, तोही मुद्दा जनतेला भावलेला आहे. त्याच्यानंतर ज्या ज्या अडचणी येतील, कुठं ॲक्सिडेंट झाला, कुणाला हॉस्पिटलमध्ये आर्थिक मदतीची आवश्यकता आहे, महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची आर्थिक मदत मुख्यमंत्री सहायता निधीमधून जर कुणी दिली असेल तर ते महाराष्ट्रामध्ये आदरणीय धस साहेबांचा नंबर लागतो. आणि सर्वसामान्य घटकांना त्यांच्या ज्या छोट्या छोट्या मोठ्या अडचणी असतील त्यासाठी धस साहेब कार्यतत्पर असतात. रात्री कधीही त्यांच्यासाठी त्यांना हाक हाक दिली तर ते उपलब्ध असतात. या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी विचार झालेला आहे. दलित असेल, आदिवासी असेल, भटका असेल, इथं आमचा छोट्यातला छोटा घटक असेल, एकदम सूक्ष्म ओबीसी असेल, त्याच्यावरती जर काही वेळ आली तर त्या ठिकाणी सर्वाधिकार सर्वाधिक मदतीला धावणारं नेतृत्व म्हणून सुरेश धसांकडे पाहिलं गेलं आणि ते सगळ्या त्यांच्या छबी ह्या या ठिकाणी मतदारसंघामध्ये जनतेला भावलेल्या आहेत. त्याच्यामुळं या निवडणुकीमध्ये सुरेश अण्णांचा विजय आता रोखणं अशक्य आहे आणि तो फार प्रचंड मताने होणार आहे. हा अनपेक्षित निकाल असेल. तालुक्यालाही लक्षात येईल की हा ही जे चाणक्य नीती वापरली या नीती ह्या नीतीमध्ये अण्णांचा जो विजय आहे तो अण्णांचा विजय हा प्रचंड मताने झालेला असेल, अशा पद्धतीचे आमचं मत आहे.
आपण बघितलं की अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. ही जी निवडणूक झाली ती जातीवादावर आली असेल का? कारण मागील अ, जी निवडणूक झाली होती लोकसभेची, यामध्ये जात फॅक्टर मोठ्या प्रमाणात ठरला आणि ओबीसी विरुद्ध मराठा असं झालं. या निवडणुकीमध्ये असं जातीवर काही आलं असेल का? काय वाटतं?
लोकसभे लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक यामध्ये जर आपण विचार केला असता, लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर, जरांगे पाटलांचं अं, लोकांनी ऐकलं, मतदारांनी ऐकलेलं आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये त्यांचं विशेष असं काही लक्ष नसल्यामुळं जा जात फॅक्टर आलेलं नाही असं लक्षात येत आहे. परंतु अं, तशी निवडणूक शेवटच्या टप्प्यात थोडंसं अं, जातीवादावर आलेलीच आहे, ओबीसी आणि मराठा हे झालेलं आहे, त्यामुळे निवडणुकीचा निकाल सांगता येत नाही.
अ, आत्ताच असं त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली. या लोकसभेला जसं वातावरण झालं होतं तसं या ल- विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं का? कारण शेवटपर्यंत प्रचार वेगवेगळ्या माध्यमातून केला जात होता, सोशल माध्यमातूनही त्याला मोठ्या प्रमाणात शेअरिंग केलं जात होतं. काय वाटतं?
नक्कीच पुन्हा एकदा शेवटी शेवटी हा प्रचार जातीवरच येऊन ठेपला होता ह्या मतदारसंघामध्ये. लोकसभेप्रमाणेच या ठिकाणी विधानसभेची सुद्धा निकालाची पुनरावृत्ती होणार आहे. निकाल हा धक्कादायक येणार आहे. तो निकाल अनपेक्षित असणार आहे. कधीही असं वाटलं नसणारा निकाल या ठिकाणी येईल, यामध्ये काही शंका नाही.
अ, तुम्हाला काय वाटतं, कशा पद्धतीने हे निवडणुकीमध्ये राजकीय गणित झाली असतील का? मराठा फॅक्टर चालला असेल का? ओबीसी फॅक्टर चालला असेल का? का लोकांनी वेगळाच कल दिलेला आहे? काय वाटतं?
यामध्ये निवडणुकीची वीस तारखेपूर्वी दोन दिवसापर्यंत निवडणूक ही निश्चित जातीच्या मुद्द्यावर, त्याचनंतर जरांगे पाटलांच्या मुद्द्यावर होती. परंतु शेवटच्या दोन दिवसामध्ये जी आर्थिक हेराफेरी झाली ती एवढ्या प्रचंड प्रमाणात झालेली आहे की त्यामुळं या ठिकाणी जातीचा फॅक्टर चालला नाही, या ठिकाणी कामाचा फॅक्टर चालला नाही, या ठिकाणी फक्त दामाचा फॅक्टर चालला, हे मात्र निश्चित आहे.
म्हणजे कसं?
म्हणजे जे मतदारांना आपण आकर्षित करतो, आणि आम्हीच दाखवतो, ती पद्धत शेवटच्या दोन दिवसामध्ये राबवली गेली.
आम्ही
आणि म्हणून
पण ते अ, कितपर्यंत सक्सेस पॅटर्न होईल? कारण की अ, पैसे देऊन मतं मिळून तर विजय मिळू शकत नाही. कसं ठरलं?
हे उद्या उद्याच्या साडेतीन वाजता हे आपल्याला कळल साडेतीनच्या मेळात की पैशाचा फॅक्टर चालला किंवा नाही.
अजूनही आपल्यासोबत काही पदाधिकारी, तुम्हाला काय वाटतं कितपत हे जातीचा पॅटर्न ठरला असेल किंवा जे सांगितलं जाते काही आमिष दाखवली जाते, काय सांगा?
आता इथं जातीयतेच्या फॅ फॅक्टर निश्चित चाललेला आहे, परंतु इथं ओबीसी विरुद्ध मराठा फॅक्टर चालला अशी काही चर्चा आहे. परिस्थिती अशी आहे की आदरणीय पवार साहेबांची उमेदवारी ही आमच्या अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम समाजाला मिळाली. हां, त्यांचंही इथं मतदान असणारं अल्पमत आहे आणि जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्याही समाजाचं मतदान अत्यल्प आहे बरं का. इथं त्या जातीच्या फॅक्टरवर ह्यांना फायदा होईल असं काही एकंदरीत चित्र दिसत नाहीये. आणि जे उमेदवार आहेत दुसरे दोन, त्यांची समाजाची संख्या प्र प्रचंड आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या समाजाचं ह्या निवडणुकीमध्ये मताधिक्य सुद्धा ह्या ह्या ओबीसी फॅ फॅक्टरपेक्षा वीस पर्सेंटनी वाढलेलं आहे बरं का. त्याच्यामुळं विजय निश्चित अण्णांचाच होणार आहे आणि फॅक्टरचा विषय काही फार होईना असं. आणि अण्णांकडे फॅक्टर विषय होत नाही ना, कारण सुरेश अण्णांनी राजकारण करताना जातीपातीच्या पलीकडे जाऊन राजकारण केलेलं आहे. धनगर समाजाच्या शिवाजीराव राऊत सारख्या माणसाला संधी दिली, राम हरी महारनवरांना संधी दिली, तुमच्या त्या हे अशोक ढवण साहेबाला संधी दिली, इथं मुस्लिम समाजाच्या अनेक दोन तीन नगर नगराध्यक्षांना संधी दिली, पाटोद्यांना दिली, मुस्लिम समाजाच्या अब्बू सेठ सारख्या माणसालाही झेडपीचा अध्यक्षपद देऊन संधी दिलेली आहे. हा, आणि वंजारा समाजाच्या सुद्धा वलारांसारख्या उमेदवाराला सुद्धा त्या ठिकाणी सुरेश अण्णाच्या पाठबळावरच ते अध्यक्ष झालेले आहेत. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर सुरेश धस साहेबांकडे जात ही फॅक्टर विचारलं जाणार नाही आणि तिथं विचारलं जात नाही ना, त्यांच्याकडे जात बघितल्या जात नाही. ते त्या धस साहेबांचं काम करण्याची पद्धत आहे की तो माणूस कुठल्या जातीचा हा विचार केला जात नाही, त्या माणसाची गुणवत्ता काय आहे, तो माणूस समाजामध्ये काय काम करतो चांगल्या पद्धतीचं, याच्यावरती त्यांचं राजकारण आहे. आणि हे बघा, त्यांची त्यांचा अभ्यास प्रचंड, ज्या एखाद्या विद्यार्थ्याचा अभ्यास जर प्रचंड असेल वेगवेगळ्या क्षेत्रातला परीक्षा देताना त्याला कोणती प्रश्नपत्रिका येणार नाही. ही जातीयता कोणाच्या लक्षात येते की जो हातबल आहे, ज्याच्याकडे अभ्यास नाहीये आणि प्रश्नपत्रिका समोर आलेली, मग आता सोडवायचं कसं, अशा पद्धतीचे जे म्हणजे लोक आहेत यांना जातीचा फॅक्टर लागू होत आहे. सुरेश अण्णांसमोर जातीयतेचा फॅक्टर लागू होत नाही.
आता एक वेगळा प्रश्न विचारू की या निवडणुकीमध्ये अतिशय अटीतटीची ही निवडणूक पार पडली, परंतु आष्टी मतदारसंघातल्या क- काही गा- आष्टी तालुक्यातल्या जिल्हा परिषद गटातून कोणत्या गटातून कोण जास्त चलन, काय वाटतं?
ज्याचा ज्या नेत्याचा गट हा बालेकिल्ला असतो त्याचं ते त्या गटात चल जास्त चलती असते, त्याचं मताधिक्य मिळत असतं. हरिनारायण आष्टा गटामध्ये सुरेश धस यांना लीड मिळेल आणि त्यांचे पाहुणे माजी आमदार साहेबराव दरेकर यांनी त्यांना पाठिंबा दिला. त्यांचा लोणी गट आहे, परंतु हाच गट धोंडे साहेबाचा बी आहे. त्यामुळे जरी त्यांना वाटत असलं लीड त्या लोणी गटात मिळेल तरी त्यांना तिथं लीड मिळणार नाही. आणि इतर गटामध्ये संमिश्र आहे, फक्त आष्टा हरिनारायण गटामध्ये माजी मंत्री सुरेश धस यांना चांगल्यापैकी लीड मिळणार आहे.
धामणगाव गटामध्ये काय परिस्थिती होती?
धाम धामणगाव गटामध्ये धोंडे साहेबांना जास्त कौल मिळाला अशी चर्चा आहे. एकंदरीत तिथं कडा आणि आष्टी मुर्शदपूर गट त्या गटात आणि दौलावडगाव गटात संमिश्र असं वातावरण आहे. दौलावडगाव गटामध्ये धोंडे साहेब यांना
एकूणच अ, आष्टी अ, तालुक्यामधून कोणाला लीड राहील?
हे बाकीच्या गटाचं आणि आष्टा गटाचं हिशोब जर बेरीज वजाबाकी केली तर या आष्टी तालुक्यामधून चुरशीची लढत होत असलेले माजी मंत्री सुरेश धस आणि धोंडे साहेब यांच्यामध्ये थोडंसं लीडचं राहील, कुणाला लीड राहील हे सांगता येणार नाही.
तुम्हाला काय वाटतं, कोणाला आष्टी मतदार तालुक्यामध्ये लीड राहील?
तसा विचार केला तर दोन गटामध्ये त्या ठिकाणी निवडणूक पाहायला मिळते. एक शिट्टी आणि कमळ यामध्ये ही लढत होऊ शकते असं एकंदरीत चित्र मला पाहायला मिळालं. परंतु आता ही नेमकी निवडणूक अशी आहे की विक
नाही नाही, बऱ्याचशा गावांमध्ये शिट्टी चाललेली आहे आणि कमळ पण चाललंय आणि तुतारी पण चालली, पण सर्वाधिक लीड धसांना राहील का धोंडे साहेबांना राहील? म्हणजे बरे- बऱ्याचशा गटांमध्ये.
बऱ्याचशा गटामध्ये या ठिका- या ठिकाणी दोन्हीही मातब्बर नेते आहेत. दोन्हींनीही वीस वीस वर्ष ही आमदारकी व- भोगली असल्या कारणाने त्यांचं तळागाळापर्यंत कार्यकर्ते आहेत. दोघाही नेत्यांना त्या ठिकाणी संमिश्र असं मतदा मताधिक्य राहील.
तुम्हाला काय वाटतं, कोणत्या गटातून कोणाला लीड राहील?
आत्ताच उत्तमरावनी जे सांगितलं की आष्टा सर्कलमधून निश्चित सुरेश अण्णांना त्या ठिकाणी लीड राहील. त्यानंतर आपण पाहतो की नाना पण सुरेश अण्णांच्या बरोबर गेलेले आहेत. त्या ठिकाणी जरी तो धोंडे साहेबांचा गट असला तरी त्या ठिकाणी देखील सुरेश अण्णांना थोडंफार लीड राहणारच आहे. तिसरी महत्त्वाची बाब, कडा सर्कल हे बाळूकाकांचा आणि म्हणजे त्यांचं शिराळ त्यामध्ये येतं आहे, त्यामुळं अं, कड्यामध्ये थोडी परिस्थिती वेगळीच राहील, कोणाला लीड राहील हे सांगता येत नाही. तशीच परिस्थिती अदर जे गट आहेत, धामणगावमधून धोंडे साहेबांना लीड राहील आणि हे जे दादेगाव आहे दौलावडगावमध्ये पण संमिश्रच अं, परिस्थिती राहील.
दौलावडगाव मध्ये काय होईल?
फार असं दादेगावमधून पण संमिश्रच राहील.
दादेगाव आपल्यासोबत दुसरे पदाधिकारी, तुम्हाला काय वाटतं आष्टी तालुक्यातून कोणत्या गटातून काय परिस्थिती?
आष्टी गटातल्या सगळ्या गटामध्ये तालुक्यातल्या प्रचंड म्हणजे बऱ्यापैकी लीड, दोन चार गटामध्ये प्रचंड लीड राहील आणि एकही गट असा राहणार नाही की ज्याच्यामध्ये कमळ रिवर्स आहे. ये तो अंदर की बात है,
सर्वाधिक लीड कोणत्या गटातून मिळेल सुरेश?
सर्वाधिक लीड मिळेल लोणी गटात, सात आठ हजारापर्यंत.
अशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. शेवटचा एक प्रश्न आता विचारू की नवीन येणाऱ्या आमदारांकडून काय अपेक्षा असणार आहेत? आमदार कोणी होणार आहेत ते आता उद्या कळणार आहे, पण जे अनेक पन्नास वर्षापासून हे मातब्बर आमदार आहेत ते प्रश्न सुटले नाहीत, ते सुटायला पाहिजेत, काय वाटतं?
खरं तर या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक झाली ती ही जुनेच अनेक वर्षापासूनचे मुद्दे होते, त्याच मुद्द्यावर हे अनेक वेळा ही निवडणूक लढवली जाते. परंतु जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मुद्दे मागे पडतायत. यामध्ये आरोग्याचा फार मोठा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे. त्याचबरोबर जे काही आपल्याला पश्चिम वाहिन्यामधून मिळणारं पाणी असेल या मतदारसंघाला ते मिळालं पाहिजे. याच्यावरती निवडणूक घेतल्या जातात, परंतु कामं काही तसे होत नाहीत. ती कामं नक्की झाली पाहिजेत आणि ते कामं करण्यासाठी नवीन मत आमदाराकडून ते अपेक्षा आहे. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीत असेल, इथं शिक्षणाचं चांगलं जाळं आहे, परंतु आणखी सुविधा व्हायला पाहिजेत, त्या सुविधा सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षित आहेत. त्यानंतर खेळाच्या संदर्भात असेल, इथं मैदान नाही, ते मैदान झालं पाहिजे. पत्रकारांसाठी या ठिकाणी चांगली सोय नाही, ती सुद्धा या ठिकाणी झाली पाहिजे, ती सुद्धा अपेक्षा होणाऱ्या आमदार साहेबांकडून असेल.
तुम्हाला काय वाटतं, कुठले मुद्दे राहिलेत मागील अनेक वर्षापासून? आले अनेक वर्षापासून तुम्ही पत्रकारिता क्षेत्रात आहे, परंतु ह्या विद्यमान आमदार, माजी आमदार मातब्बरांकडून ते सुटले नाहीत, फक्त चर्चिले जाते परंतु सुटले नाहीत असं वाटतं.
आष्टी मतदारसंघाचा उद्याचा जो भावी आमदार आहे, आता उद्या आमदार जे होणार आहे त्या आमदारांनी प्रामुख्याने खुंटेफळ साठवण तलाव यामध्ये पाणी आणलं पाहिजे. तसेच बीड नगर हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता केला पाहिजे. वाहतुकीसाठी दळणवळणाचं साधन असल्याशिवाय विकास होत नाही. आणि रेल्वेला सुद्धा केंद्र सरकारकडे आपण रेटा देऊन पाठपुरावा करून रेल्वे सुद्धा पूर्ण केली पाहिजे. तसेच या भागामध्ये स्टँडचे प्रश्न आहेत, कड्याचं स्टँड, आष्टी स्टँड, पुन्हा ग्रामीण रुग्णालय, मोठा दवाखाना, उपजिल्हा रुग्णालय, असे सार्वजनिक प्रश्नाला महत्त्व देऊन त्यांनी हे काम केले पाहिजेत. विकासाचं काम त्यांच्याकडून अपेक्षित आहे. नागरिकांचं असं मत आहे की सर्वात महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे तो खुंटेफळ साठवण तलावाचं काम पूर्ण होऊन त्या साठवण तलावामध्ये पाणी आलं पाहिजे.
अ, तुम्हाला काय वाटतं, मागील अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात आहेत, पण ते प्रश्न सुटले नाही, निव्वळ चर्चा केली जाते, ते येणाऱ्या आमदाराकडून अपेक्षित आहेत?
येणारे जे कोणी नवीन विधानसभा सदस्य येतील त्यांनी या तालुक्यामध्ये कुकडीचं पाणी आलं आहे असं आपण म्हणतोय आणि ते जर दरवर्षी आलं तर नंबर एकचा प्रश्न शेतकऱ्याच्या दृष्टीनं या ठिकाणी कडा कारखाना जो बंद आहे तो पुन्हा चालू झाला पाहिजे किंवा तो विक्री करून त्या ठिकाणी नवीन कारखाना उभा राहिला पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, हे जे आष्टी बीड आष्टी नगर हा रस्ता जो आता होतोय हा चौपदरी झाला पाहिजे.
आता जे काम झा चालू आहे ते थोडं चुकीचं आहे.
पण मला एक ह्याच्यात प्रश्न विचारावासा वाटतो की नगरबीड रेल्वे तर व्हायलाच पाहिजे, परंतु याबरोबर नगरबीड रेल्वे होत असताना नगरबीड हा चौपदरीकरणाचा महामार्ग झाला असता तर या भागात येणारी वाहतूक, दळणवळणाची साधनं वाढली असती, इथल्या भागातल्या लोकांना रोजगार मिळाला असता. काय वाटतं?
एकदम बरोबर आहे. आणि जे सध्याचे आमदार आहेत त्यांना मी स्वतः अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित केला होता की आपण बीड आष्टी नगर हा रस्ता चौपदरीच करा, हे झालेलं टेंडर कॅन्सल करा, पण हा चौपदरीच झाला पाहिजे. दुसरी एक मागणी होती, आष्टीमध्ये जिल्हा उपरुग्णालय झालं पाहिजे. उपजिल्हा रुग्णालय झालं नाही, ते कर्जतला एक झालंय आणि परत आता जामखेडला पण झालंय.
अहो, कर्जत तालुक्यामध्ये तीन उपजिल्हा रुग्णालय आहेत. हो. एका तालुक्यात महाराष्ट्रात असं कुठंच नसतं. कुठंच. पण आष्टी तालुक्याचे आता मंजुरी झालेली.
आता जी मंजुरी झाली त्या मंजुरीसाठी सुद्धा अनेक वेळा मी स्वतः बाळासाहेब आजबे काकांबरोबर या मुद्द्यावर संबंधित मंत्र्यांना भेटलो होतो. तिसरी महत्त्वाची बाब आहे, या तालुक्यामध्ये एम I D सीचा जो प्रश्न आहे पाण्याचा, तो कायमस्वरूपी जर मिटला तर निश्चित नवीन जे तोर तरुण जे आहेत ज्यांना रोजगार उपलब्ध पाहिजे त्यांना त्या ठिकाणी निश्चित स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी किंवा मोठे काही एक दोन कारखाने झाले तर त्या ठिकाणी ऑदरला ऑदर तरुणांना व्यवसाय त्या ठिकाणी मिळेल, नोकरी मिळेल.
स्टेडियम आणि कला नाट्यगृह.
आणि त्या त्यानंतर या तालुक्यामध्ये कसल्याही प्रकारचं विद्यार्थ्यांसाठी ग्राउंड नाही, स्टेडियम नाही आणि कलाकारांसाठी सुद्धा जे काही नाट्यगृह पाहिजे आपण म्हणतो अनेक दिवसापासून, ते पण होणं या ठिकाणी गरजेचं आहे.
स्टेडियम. आता शेवटचे मुद्दा आहे, अ, काय वाटतं कुठले प्रश्न अपेक्षित आहेत येणाऱ्या आमदारांकडून?
अण्णांनी कालच्या सभेत सांगितलं ना, इथला जो इथला साखर कारखाना बंद पडलेला आहे, ते नवीन साखर कारखाना काढणार आहे. एम I D सीचा प्रश्न सोडलाय त्यांनी, नवीन एम I D C या ठिकाणी मंजूर केलेली आहे. असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते ते सोडवणारच आहेत ना. आणि पाण्यावर ते पाण्याचा प्रश्न सोडून हा त्यांचं क्रम प्राप्त आहे, कारण खुंटेफळ साठवण तलावाचा जन्मच त्यांनी केलेला आहे. खुंटेफळ साठवण तलावाची जी स्कीम आहे, म्हणजे जी योजना आहे, त्याची सुरुवातीचे आणि त्याचे खरे जनक सुरेश अण्णा आहेत ना. त्याच्यामुळं त्यांची जी आहे ते काय करतायत आपण बघतो इथं पायापुरतं, पण त्यांचं पुढचं दहा वर्षाचं बघणं म्हणजे त्यांची बघण्याचे हे असतं दृष्टिकोन. त्या अनुषंगाने त्यांनी आता साखर कारखाना उभा करायचा ठरवला आहे. त्यांचा दूध संघही चांगल्या पद्धतीत चालू आहे. आणि भविष्यात आम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांना विनंती करू की साहेब, इथं कापसाचं पीक चांगलं आहे, जी पडले आपल्या तालुक्यामध्ये जे सु सुतगिरणी आहे ती बंद आहे, त्याला पर्याय व्यवस्था करून जर आपल्याला दुसरी सुतगिरणी व्यवस्था करता आली तर ते ते व्यवस्था करावी आणि इथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रोजगार आणि त्यांचं मालाला एक चांगल्या पद्धतीचा भाव मिळवून द्यावा, अशा पद्धतीची विनंती करू त्यांना.
एकूणच आपण पाहिलं की पत्रकार आणि राजकीय विश्लेषक यांनी आष्टी मतदारसंघाविषयी विश्लेषण केलं. कशा पद्धतीने लढत झाली, कसे मुद्दे राहिले, नवीन येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षित आहे, याबाबत सविस्तर चर्चा झाली. परंतु आता उद्या होत असलेल्या निकालातून कोण आमदार होईल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. उद्या दुपारपर्यंत याबाबत सविस्तर माहिती मिळणार आहे. पाहत राहा Aaj Marathi.